सन्माननीय उदय भाऊ, मी राजाभाऊंचा एक निष्ठावान शिवसैनिक. खूप दिवसांचं तुमच्याशी बोलायचं होतं, पण काय करणार, तुम्हाला तुमच्या कार्यकर्ते कम ठेकेदार व्यावसायिकांमधून कधी राजाभाऊंच्या निष्ठावान शिवसैनिकांशी बोलायला वेळच मिळाला नाही. म्हणून आमच्या व्यथा सांगण्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच. राजाभाऊ वाजे यांनी तुम्हाला काय कमी केलं होतं? वंजारी समाजानं भरभरून मते दिली म्हणून राजाभाऊ वाजे यांनी समाजाबद्दल कृतज्ञता म्हणून तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्षपद बहाल केलं. तिथूनच तुमच्या डोक्यात हवा गेली आणि तुम्ही प्रवास सुरू केला राजाभाऊ वाजे यांना संपवण्याचा. आठवतं का तुम्हाला? तुम्ही पत्रकारांना वाजे, सांगळे, कोकाटे गट अशाच हेडलाईन टाकायला लावायचे. यातूनच तुम्ही स्वतंत्र चूल मांडण्यासाठी राजाभाऊ वाजे यांच्या जवळच्या लोकांच्या मनात विष पेरायला सुरुवात केली. तुमच्या अध्यक्षपदाच्या काळात तुम्ही गावोगावी समाजात वाढवून ठेवलेली गटबाजी, केलेले भ्रष्टाचार यामुळे राजाभाऊ वाजे निवडणुकीत पराभूत झाले. भाऊ सत्तेतून पाय उतार झाल्यावर भाऊंना त्रास देण्यासाठी तुम्ही नको नको ते प्रयोग केलेत. भाऊ आमदार असल्यावर तुम्हाला होर्डिंगवर भाऊंच्या बरोबरीत स्वतःचा फोटो हवा असायचा. जर फोटो मोठा टाकला नाही तर तुम्ही तुमचे ठेकेदार कम कार्यकर्ते यांना सांगून आमदार ऑफिस अगदी डोक्यावर घ्यायचे आणि फोटो मोठा करून घ्यायचे, आठवतं ना? पण जेव्हा भाऊंची आमदारकी गेली आणि तुम्ही लगेच स्वतःच्या बॅनरवरून, अगदी सोशल मीडियाच्या पोस्टवरूनही गरज संपो वैद्य मरो या उक्तीप्रमाणे भाऊंचा फोटो गायब केलात. अगदी भाऊंना विकास कामांच्या उद्घाटनालाही बोलावणं बंद केलं. सगळी विकास कामे मीच करतो, भाऊ कसे निष्क्रिय आहेत हे सांगण्याची जणू मालिका सुरू केली. उदय भाऊ, तुम्ही स्वतःच्या ठेकेदारी व्यवसायासाठी जिकडे मलिदा तिकडेच पळतात म्हणून तर शिवसेना फुटल्यानंतर तुम्ही व तुमच्या वडिलांनी मिंधे गटांमध्ये भाऊंनाही जाण्यासाठी गळ घातली. मात्र भाऊंची निष्ठा ही विकली जाणार नाही हे लक्षात आल्यावर केवळ स्वतःच्या धंद्यासाठी मिंदे गटात गेलात. तिथेही मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्या मागे गोंडा घोळत माल कमावला आणि तोच माल भाऊंना अडचणीत आणण्यासाठी वापरला. त्याच काळात सत्तेचा वापर करून हवे असणारे अधिकारी नगरपालिकेत आणून नगरपालिकेच्या पैशाचा दुरुपयोग स्वतःच्या ऑफिस व संस्थेसाठी करून घेतला. त्यातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. याच पैशाचा वापर तुम्ही शिवसेना संपवण्यासाठी विडा उचलला होता. तुम्ही कधी तालुक्यात शिवसेनेची एक शाखा खोलली नाही किंवा कुठल्या शिवसैनिकाला मदत केली नाही.
मात्र मिंदे गटाच्या गद्दार मेळाव्याला जाणाऱ्या गद्दार गँगला तुम्ही भुसे यांच्या सुपुत्रासोबत पाण्याच्या बाटल्या वाटत फिरलात. आता नेहमीप्रमाणे तुम्ही म्हणाल मी नव्हतो म्हणून व्हिडिओही इथे देतो आहे. यावरच थांबतील ते उदय सांगळे कसे? पुढे जाऊन तुम्ही शिवसैनिकांना उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो मार्केट कमिटीच्या निवडणुकीत चालणार नाही, त्या फोटोंचा मला राजकारणात त्रास होतो, त्यामुळे फोटो न टाकण्याचा फतवाही तुम्ही काढला. उद्धव ठाकरे यांच्या कृपेनं मिळालेले नामदार पद तुम्हाला चालले, त्यातून मिळालेले करोडो रुपये तुम्हाला चालतात, मात्र त्यांचा फोटो नंतर तुम्हाला अडसर वाटू लागतो. वा रे उदय भाऊ, इतकं सगळं करूनही दोन मराठा समाजाचे उमेदवार आणि आपण अपक्ष उमेदवारी करून आपणच आमदार होऊ या आविर्भावात तुम्ही भाऊंच्या जवळच्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. भाऊंचे नशीब बलवत्तर, त्यांना खासदारकीची उमेदवारी मिळाली, तरीही याला काय मत पडतील का, याला शहरात कोण ओळखतं, याला मत पडतील का, अशा चर्चा तुम्ही करतच राहिलात व त्या मिंदे गटाच्या गद्दार उमेदवाराचा प्रचार करत राहिलात. भाऊंना मतांची टक्केवारी कशी कमी होईल यासाठी स्वतःच्या ठेकेदार कम कार्यकर्त्यांना गावागावात गोडसे यांची बूथ लावायला लावलेत. त्याचीच परिणिती म्हणून तुमच्या ठेकेदारांनी लावलेल्या बूथवरच गोडसे यांची मते वाढली व राजाभाऊंची मते कमी झाली. उदय भाऊ, आता तुमची वेळ आली तर तुम्हाला अचानक भाऊबद्दल प्रेम उतू आले आणि तुम्ही राजाभाऊ वाजे यांचे फोटो टाकून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू लागले. पण आम्ही कसे विसरू हे सगळे? आमच्यासारख्या शिवसैनिकांकडून तुम्ही मदतीची अपेक्षा करू नका. जे आपण पेरतो तेच उगवतं. तुम्ही आयुष्यभर भाऊच्या पाठीत खंजीर खुपसला, गावागावात जातीत दोन गट करत विष पेरण्याचं काम केलंय. तेव्हा आमच्यासारख्या निष्ठावान माणसांकडून आपण मदतीची अपेक्षा करू नका. आणि उदयजी, तुम्ही आमच्या शिवसैनिकांना पाच हजार दहा हजाराच्या किमतीचे टॅग लावलेत. टॅग हे विकणाऱ्या गोष्टीवर लावले जातात. शिवसैनिक ही विकाऊ गोष्ट नाही. शिवसैनिक विकत घ्यायची तुमची लायकीही नाही. तुम्हाला वाटत असेल की पाच दहा हजारात शिवसैनिक विकले जातील तर हा तुमचा भ्रम आहे. आता गद्दारीला क्षमा नाही. आता गद्दारीला गाडणारच. जय महाराष्ट्र.